परिसरातील जमलेल्या माझ्या मराठा बांधवांना माझा मानाचा आज मराठ्यांची पाचव्या टप्प्यातली पहिली सभा आणि कार्यक्रम आपण आयोजित केला आणि आपण प्रचंड संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सध्या मनापासून स्वागत आणि करतो चार वाजता ती सगळा पण काही कारण असत मला तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला काही कारण म्हणण्यापेक्षा ज्याच्यासाठी या मराठ्यांनी ही लढाई उभा केली महाराष्ट्रातल्या काळाकोपऱ्यातला मराठा या ठिकाणी एकत्र आला करोनाच्या संख्येनं मराठा स्वतःच्या मुलाला न्याय मोळा म्हणून एकत्र आला ज्या विषयासाठी आपण एक गूट दाखवली प्रत्येकाला वाटत माझ्या मुलाला आरक्षण मिळालं पाहिजे माझे ही मुलं मोठे झाले पाहिजे त्यासाठी हा आपण लढा उभा केला आणि त्यासाठी आज बदनापूरच्या या नगरीत बैठक होती कार्यक्रम होता आणि योगायोगाने त्या दिवशी नेमकी सरकारची बैठक मराठा आरक्षणासाठी आरक्षणासाठीच अंतरवायला एक थोडस लक्षात घेतलं बसून वर बसा तो पासून येत मराठा आरक्षणाची लढाई हा मराठा मायबापानं उभा केली सगळ्यांचा उद्देश एकच की माझ्याही मुलाला आरक्षण मिळालं पाहिजे त्यात विषयासाठी आत आंतरवाली मुख्यमंत्री साहेब आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबाच्या वतीनं शिष्टमंडळ मंत्रिमंडळाचं मंदर आलं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे उशीर का झाला कारण तुम्ही प्रचंड मेहनत घेतली या ठिकाणच्या सगळ्या बांधवांना सकल मराठा समाजाना अखंड या मराठा समाजाने या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली तुमचं नशीब सुद्धा चांगलं म्हणावं लागेल की तुम्ही मेहनत घेतली आणि त्या दिवशी राज्य मंडळाचे मंत्री महोदय अंतर्गीय आले बैठकीसाठी उशीर यासाठी झाला की या मराठ्यांनी या आरक्षणासाठी हा संघर्ष सुरू केला त्या आरक्षणासाठी अंतराळी बैठक सुरू झाली आपण दोन घंटे लेट केलं तरी चाल परंतु मराठ्याच्या लेकरांचा आयुष्याचा विषय या बैठकीच्या माध्यमातून जर मार्ग लागला तर आपण या बैठकीला थांबलं पाहिजे कारण प्रत्येक घरातला मराठा संघर्ष फक्त आरक्षणासाठी करायला लागला आणि त्याच आरक्षणासाठी बैठक मग या वेळेस सभा थोडी पुढे गेली तरी चालत सभा होत राखी सभा घेणारे आपण आणि जमणारे पण आपण नेमका सरकारचा माणूस काय मराठा समाजाला आरक्षण कोणत्या हेतूने द्यायचंय मी सुद्धा स्पष्ट होणं गरजेचं होत मुख्यमंत्री साहेबांनी ते एका आपण तिकडे आरक्षण भेटलं काय तुम्हाला म्हटलं पडा मग काय लोट होता गाडी का गाडी उलटी करायची अरे मग नको काहीच म्हणू नको बस सगळं बस जा मग तुम्ही काही गरज नाही गाडी मागा पुढे घ्यायची बस जाते त्या गाडी बसले बाजूला होता का मी तिकडे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी अधिवेशन सुरू होता आणि विधानसभेच्या पाटलावर मराठा आरक्षणाचा विषय घेतला तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होती जर तुम्हाला ठाला कायदा पारित करायचा तर पुन्हा अधिवेशन बोलवण्याची आवश्यकता नाही आम्ही विनंती करून सांगितलं होतं किती डिसेंबर पर्यंत निर्णय घेतलाय तुम्हाला जर मराठ्यांना आरक्षण द्यायचंय आणि अधिवेशन केवळ डिसेंबरच्या आत जर संपत असलं तर अधिवेशनाची मुदत वाढवा विशेष अधिवेशन बोलवायचा भाग घालू नका कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही तर शिंदे समितीने तुम्हाला दोन अहवाल दिले तुम्ही प्रथम अहवाल मराठा आरक्षणात असलेला स्वीकार नाही आणि चौपन लाख नोंदी या मराठ्यांच्या आरक्षणात असलेला नोंदी मिळालेला लागतो ला हे दुसरा अहवाल तुम्ही स्वीकारला नाही मग आता आतंक आहे जर मराठा आरक्षणा येतोय आरक्षणाला देण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पार केले तर मग अडचण काय तुम्ही सुरुवातीला सांगितलं चार दिवसात कायदा पाणी थोडणार एक महिन्याचा वेळ द्या मराठ्यांनी तुम्हाला चाळीस दिवसाचा वेळ दिला पुन्हा तुम्ही आले एवढ्या वेळ ऐकायला लागतोय आणखी वाढून वन वेळ दिला तर आम्हाला आणखी जास्तीच्या नोंदी घेता येतील आणि मराठ्यांसाठी कायदा फारी करता येईल आणखी वेळ द्या मराठ्यांनी पुन्हा तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिला चोवीस डिसेंबर पर्यंत याही अगोदर तीन महिने त्यांना वेळ दिला होता एकूण महिने झाले साडेसात हा संघर्ष सलग सुरू आहे मग शेवटच्या टप्प्यातल्या तुम्हाला महिने पाहिजे होते ते दिले आता अडचण काय काहीच नाही मग कायदा पारित करायला प्रॉब्लेम काय लावून होऊन की, जर मराठींनी वेळ दिला अडचण काय कायदा पारित करायला आधारला तो आधार मिळाला तुमच्या तोंडाला सांगताय चोपन्न लाख नोंदी मिळाल्या ला। या भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यात एकही भक्त नाही फक्त मराठा जाते की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या आजच्या काय झालं तेही सांगतो काय माहित तुम्हाला बैठक सुरू झाली आणि पाठीमाग त्यावेळेस आपले पोषक सोडायला आले होते ते आपली आरभीच होते आर घालताय मग न झालं काहीच दुखायला लागलं काही गाडीत लागणार काही गाडी होती लोड आला इकडे येऊन काय सांगाव असत म्हणतो बर मला अर्धे आले पाठी मागच्या वेळेस नाही बापू तुम्हाला सांगतो ज्या वेळेस उपोषण सोडायला आले त्यावेळेस सगळ्या ताकदीन आल्या लक्षात असू द्या पुढं तुम्हाला संघर्ष करायचा आहे म्हणून सांगतो तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या पळावर गेल्यावर मी सुद्धा हटणार नाही पुढं संघर्ष करायचा आहे म्हणून सोडायला आले मंत्री मंडळाचा मंत्री मंत्रिमंडळातले मंत्री आणले त्यासोबत कायदा पारित करायचा म्हणून कायद्याचे अभ्यासक पाहिजे कायद्याचे अभ्यासक सुद्धा आणले कायदा कसा बनावा लागेल त्यासाठी अहवाल कोणता लागत त्यासाठी अभ्यासक सुद्धा आणले कायदा त्याच्यामुळे पारित होतोय ते मंत्री त्या कायद्या मंडळाचे सदस्य सुद्धा आणले काही अडचणी येऊ हो नये काही कृती आता राहिला नाही पाहिजे म्हणून सचिवही आणले आणि त्यांना कायद्याचं पूर्ण तातीनं हो आल्याचे गोरिस लाइए काका मकासी लगा नाम ने यत नया तो नाम दे लियो यो काम मत ज्याला मोदी दिलेली <गणागे> सगळ्यात आपल्याचे लोक उपोषण सोडताना सरकारने आणले आणि सरकारनं सांगितलं आता प्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पाटलावर मांडले पहिला शब्द ज्याची नोंद सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली ज्याची नोंद सापडली त्याच्या सा सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल ही एक विषय त्यातला घेतला दुसरा त्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळ असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही कुठेच ती देवकर कस दिसत मी काल सांगितलं या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचा मला स्पष्टीकरण द्या तरच मी तेवीस लाखेला काय निर्णय घ्यायचा निर्णय तेवीस घ्यायचा सरकारचा आता ते मराठा नाही <laughs> आणि मी आजही त्याच्यावरच ठाम आहे उद्या राहणार तुम्ही तुमच्या हाताने शब्द घेऊन घेतल्यात मी नाही लिहिले कायद्याने शब्दाचा उपयोग करता येतो तुमच्या कायद्या ज्ञान सांगितलं की आज वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतले माझी चूक काय मी आज बसले हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला त्यांनी सांगितलं मी घेतला मी लाईव्ह होता आजारात बोलत नाही मी कापरा कोपरा थोडीत जात नसतो त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला पण सोडून द्या सोडून द्या अर सोडीत नसतो त्याच काय करत ते सांगत सांगायच कुठं बोलायचं आपल्याकडे परिस्थितीच भान हे सगळ्यांना ठेवायचं मायबाप आता ले ले शब्द त्यांनी घेतले तुम्ही नाही दिले तुम्ही घेतलेले शब्द कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तो दादा आपण घ्यावा हेच आमचं म्हणणं आहे याच्यात मराठ्यांची काय चूक शब्द तर आम्ही नाही दिला आणखी दोन शब्द कोणचे हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती विस्ता मी विस्तार तुम्हाला सांग मी बी गप्रांगणार का करते काय नाही काय करत काय नाही बघायला पाहिजे की नाही त्यांना डाव येत का नोटीस घेतात आपल्या ते आता ऐकत असते का बोल तसं करणार कशाला वातावरण दूषित करतो तुम्ही दूषित वातावरण करायला नोटीसा देऊ तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण कारण नसतात कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबई जायचं म्हणलं का रे भाऊ मग नोटिसा कशा देतो रे मुंबईला जायचं कोणी म्हणलं का मुंबई आमची नाही का मग कम नाही यायचं का समजाय का मुंबई पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईला जायचं तरी तुम्ही नोटीस देता म्हणजे नोटीस दिलं तुमच्या मराठी जाणार नाही मुंबईत लटकून जाते मग तर नाही व्हायचं तस गेलं उलट करू नका मराठ्यांना सावध करू नका तुम्ही हाताने सावध करायला लागतात मराठी एवढे सोयीचे नाहीत मग ये एखाद्या जर म्हणलं तो आज लग्नाला जाऊ नको रानात जाय ते कुंकुम सावू समजा तर मग सुद्धा होत नाही सगळ्यात तुझं लग्नाला दिसतोय मग तसं आलेलं होतं मग ते जास्त जाते हो मी यापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच तुम विनंती करणार आहे दे विनंती करत नसतो <laughs> तुम्हाला विनंती करून सांगतो गांभीर्यानं घ्या मराठ्यांना मराठी स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही लोकाला जाऊ शकते त्यांच्या लेकरांचं वाटलं झालंय तुम्ही सामंजस्याने घ्या गांभीर्याने घ्या तोडगा काढायचा प्रयत्न करा नोटीस अडवायचा प्रयत्न केला तरी कुंकुम कुंकट जाते मिळव नाही लागायचं मग मला नाही लागायचा मला माहिती नाही कुंकड गेले ते काय जी का तुमचं त्याची एकट्या दोनदा झालं तीनदा झालं तर नऊ वाजले मग नऊ वाजता वाटतं बोलायचं काय करते काय नाही कोण अनुभव नव्हतं होत्या नंतर मी हातात हातच देत नाही कोणा ते टाकलेली असते कागन मग हातात हात घेते मलाच घोडे म्हणून सतत फोटो काढित मी म्हणतो ना आता सोडनं मग हात म्हणतो काढून काय दम नाही मला काय पाय पाहिजे तो मलाच घोडे लोक आता उद्या सकाळी काय करा ते जे आता ढकलाय होते ना <dobli जाता>। <context> त्यांना बघते कशी मजा येते माणसं लोटायची आमचे कसे आलवत असते भाऊ खवळल्या तुम्हाला लागत आता तुमचे जेवढे जेवढे माणसं वाटलं होते त्यांना फक्त सकाळी काल कस का होत ते बोलले ते पुढे ते माणसं टाकायला तुम्ही नाही कधी असे गर्दी करताना ते लोटायला लागत मला रस्ता करायला फक्त त्यांना कोण कोल वाटायला होतं सकाळी जरा नुसतं भेटायचं मला फोन करून तुम्हाला जर पाच वाजता भेटले तिथून पुढं मग आमचे किती होत असते एकदा आमच्या गाडीला लक्षणाला कोण होता ना गाडीवाला ते म्हणला बाबू तुम्ही कसं करत असेल मी दोन घाट्यात बोलवलो रे भेटून भेटून ते करत झालो रे बाबा तुम्ही रोज कसं करत असताना मग मी उचित खोळत तुम्हाला तुम्ही वाटतं मग असे मी तुमचं जे करू कोणासाठी जीव जाळतोय प्रश्न कोणासाठी जाळलं मराठी सुद्धा घेत नाही मी या मराठ्यांच्या लेकरासाठी घेणार घेणार आरक्षण घेतल्याशिवाय मी उशीर जर खावाल ना ते म्हणजे आम्हाला खोळ बाबा आता मग तू मायापायार पाय दिल्यावर मु काय होत एकट मायला त्याच्यातले त्याच्यात माय जर टाकल्याने दिली तर मग कसे असेल मग आता तुमच्या लोटायला तुमचीच माणसं होती टेन्शन थोडं शोधून बघा आमच्या अंगावर लोक घेऊन पडल्यावर आमची किती हाल होत तुमच्यावर दोनच घाट्यासाठी लोटाची वेळ गाडीला लटकणारा म्हणतो बाबा मग हाल झाले तुमचा पाय पडतो पुढे गर्दी लोटानाला सांगू नका दुसरं काही काम सांगा सरकारला माझी विनंती आहे बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या होते तुम्ही गांभीर्यानं घ्या घाबरवण्याचा प्रयत्न नका करू नोटीसा देऊ दरी निर्माण तुमच्या या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका आरक्षण तर काही झालं तर आम्ही घेणार आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहे तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हातात जाईल तितकं हका तुम्ही नोटिसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला नाही आहे काय व्हायला लागलाय तुम्हाला वाटत असाल नोटीस दिला म्हणून मराठी खापातील त्याचा पाठिंबाचे शब्द तुम्हाला नाही ऐकाले मराठी म्हणजे मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढे होत असतो सरकारला <प्रागे> माझी विनंती आहे जनभावनेचा जनभावनेच्या भावना समजून घ्या हे दुसरे कोणी नाही आहेत त्या सत्तेच्या राजगाडीवर रा बसवले ते छ मराठे त्यांची भावना समजून घ्या सत्ता हातात आली म्हणून नोटीसा देऊन मराठ्यांना घाबरण्याचा प्रयत्न करू नका आमची तुम्हाला विनंती आहे हे मुंबईला जायची घोषणा के केलेली नाही आणि जरी केली तरी तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही स्वतःच्या लेकरांच्या निण्यासाठी ते आक्रोश करायला लागले स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं त्याला आरक्षण पाहिजे ते त्याच्या हक्काच आहे त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा समाज आरक्षणात असलेल्या नोटी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तवापासून मराठा प्रचंड कदा येणार नाही कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आहे सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे त्यांना आरक्षण तुम्ही आत्तापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारण तुम्ही खाऊ परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे नाही तर मराठ्यांना हिचकून घ्यायला लागणार नाही आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती पण राखल मिळाला मराठा आणि कुणबी एकच आहे याचे फक्त पुरावे मिळाले चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही तुमचे वाट पाहू ना आम्हाला आंदोलनाची पुढची दिशा ठरावी लागत तुम्ही कागदावर लिहिलेले शब्द घ्या एवढंच आंदोलन नाही ते तुम्हीच घेतलेले आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे वे आता वेळ मारून नेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचा वाटोळ करू नका त्याच एक ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांची गाठी हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा ही धमकी नाही ही आमची तुम्हाला विनंती मराठ्यांना निडू नका मराठे जर मैदानात उतारले तर माग सरकत नाही आणि जर यातल्या आंदोलनाची पुढची दिशा ठरली तर मराठा मराठी कोणाच्याच बापाला माग सरकणार नाही कोणाच्या विनंती आमच्या पोरांचा आता वाटोळा करू नका आरक्षण हे आमच्या हक्काच आहे त्याचा हक्क्याच ऐकून मराठ्यांवर अन्याय करू नका ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती त्याचं नाव घेत नाही तुम्हाला त्याचं नाव बोल जा अरे महाजन साहेबांनी काय सांग नाही केलं पाटील म्हणी काय बोलत काय करे का समोर सांग कधीच बोलणार आणि म्हणलं मग ते जर मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही बोललो त्याच्यावर आमचे काय दुश्मन नाही पण मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोला गेलं झोडा मी सोडतच नसतो ते दोन चार दिवस झालं मला वाटतं काही बोला ना एक दिवस बरोबर ते म्हणलं पण नंतर काय बोललं नाही काल बोललो आपण तर म्हणलं होणार साहेबच नव्हतो म्हणलं तुम्हाला आला दिसतो ठेप्याला जर उच्च आला परत आता आभळ आलं तसं होतं समजा आता जर आभळ आला परत बरं आला अर माझं लागलो ना समजा सुट्टी द्या आता एवढ्या मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही करायचा

तुम्हाला आठ ते पंधरा दिवसात अडीच कोटी पेक्षा जास्त बरं डायरेक्शन गेले दिसत तरच आपलं नाव झालेलं नाव सुद्धा एवढं सोपं नाही अगदा नागाला लागलो ना पुरा लागलो फक्त म्हणजे सरच बारीक कामाला लागला की कार्यक्रमच लागेल हे मला येड समजेल ते म्हणजे एड काय ते बेदर केलं सगळ्याला फक्त पुढचं आंदोलन करायची दिशा जरी झाली तरी शांततेत करायचं आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बादनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली वीस किलोमीटरवर मराठी नऊ भरायला लागणार जेवढ्याच वे लागतील आंदोलन वीस किलोमीटर घामच फोटला पण पुढच्याला तुमच्या इथल्या नमन्याला कसला घाम फुटलो होता आ... आ... तुम्ही कसला कसला पण आणि डब्बातला आ... आणि आता आपलं धोरण करून त्याला एक काम सांगतो मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका आरक्षण निर्भर आहे त्याच ऐकायचं परत मग मला त्याचं नवीन कळाले काहीतरी मी माहिती घेतो पुढच्या सभेत बाजून त्या बोलत नाही जाऊ नका तिकडून बोलून पुढं मला फक्त खरं मिळून द्याने माफी मागितली त्यामुळे विषय सोडला आपण रिक्त रे आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही मराठ्याचा नेम आहे संस्कृती सोडून वागायचं अरे तो मराठ्यानेच मोठं केला मराठीच विरोधात काम करायला लागला आम्हाला शिकली आयुष्यात मराठी बोलावण्या लागून द्यायचे त्यामुळे बोलायचं नाही लोणा लावले जाऊन असं काहीतरी कराय मला व्हॉट्सअप कॉलच केले किंवा के म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा आमदार त्याच ऐकलं ना आले नाही ना आमदारच सांगा पुढं त्यांना कुठं ना कुठं तरी उभा राहायचं निवडणुकीने म्हणत बोलतो काय काढायचं मी गाव मग त्या टायमाला बघू त्यां काय करायचं तुम्हाला फक्त विनंती जाता जाता जास्त वेळ तुमचाही घेत नाही कारण मला इथं शेडूला जायचं आहे सुद्धा कार्यक्रम शिरू एकशे चौदा किलोमीटर असं म्हणते आलं काही मला लग्नाची बैठक लागली काय मला लांब जायचं आहे तुम्हाला फक्त विनंती आहे एक राहा दोन कामं करा आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठ्या पक्षाला मानायचं नाही नेत्याला सुद्धा मानायचं एकदा तुमच्या लेकराबाळाला आयुष्याची भाकरी आरक्षण मिळून द्या एकदा आरक्षण दिलं तुमच्या लेकराचं आयुष्य भर कल्याण झालं याच्यासाठी संघर्ष करा ताकदीनं घेतला दोन मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब जातो मी दारू सोळी गापो सुधारत म्हणून सांगतो आणि ती टोकराचे बंद बांधा टोकराचे नाही काय नाही कोणाची शिळी कोणाच्या बांदर गेले म्हणून भांडण करू नका खाऊ द्या काही नव्हत कुणाचा बैल सुटला त्यांनी काही खाल्लं म्हणून भांडण नका करू खाऊन देवायला लागलं आला काय वावरतो आवडत तुम्हाला भांडाची लढची लढ दोन किडे झाले बोलणार साध्या साध्या गोष्टी आपल्याला नका होऊ दे सोडून द्या उद्यापासून एकमेकाला आधार द्यायचं शिका एकमेकाच्या खांद्याला खांद्याला चालायचं शिका लोकांना एवढंच पाहिजे मराठी होऊ द्यायचं नाही मराठ्यांचं वैर संपू द्यायचं नाही मराठ्यांचं जर वैर संपलं आपला विशेष संपला हे त्यांना माहिती तुमच्या पायाला हात लावून सांगतो तुमचा मुलगा म्हणून वैर कमी करा आजूबाजूचा समाज मागवून बघा एकमेकाच्या हातात हात देऊन एकमेकाला पुढे घेऊन चाललाय आदर्श घ्यायचं शिका मोठी भूमिका बाजूला ठेवा या आरक्षण असल्यामुळे कोणाचं वाटण व्हायला लागलं आणि तुमच्या वादामुळे छोट्या छोट्या कुटुंब बरबाद व्हायला लागलं उद्यापासून व्यस्त सोडा आणि वाद कमी करा एकमेकाच्या मदतीला जा आणि आता एवढा बदल झालाय सध्या ना घरी म्हणजे नाही रे मग त्यांना समजली उठे उठे नाही पहिले गरज ना मला जीवन मोठा हा आता तसं नाही करत खूप बदल झाला त्यामुळे मला गर्व वाटतं स्वाभिमानच स्वाभिमान खूप समाजाने बदल करू त्या स्वतः नाही तर पहिले मी शिकत झालं तू मग आवाटलच का मला तो आवाटा का चावतो काही एक तर रोडावर टाकला ते टाकला ते आता नाही करायचं सगळं सोडायचं दारू सोडायची वादळ सोडायचे मनाने बोलायचे लागले गोदाहरण सांगू तुम्हाला गांभेरीला